नमस्कार. नुकताच lakshmanhake यांनी मनोज jarangepatil यांच्यावर जोरदार टीका केली आहे. ओबीसी बांधवांना विनंती आहे, तुमचं ओबीसी आरक्षण घेऊन हे टगे आता निवडणुकीला उभे राहणार आहेत. कुणबी सर्टिफिकेट घेऊन ओबीसीमध्ये प्रवेश करणाऱ्यांना lakshmanhake यांनी टगे हा शब्द वापरला. मराठ्यांच्या नेत्यांना हाके यांनी टगे शब्द वापरल्यामुळे पुन्हा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. lakshmanhake यांनी म्हटलं की जरांगे हा लबाड कोल्हा आहे, त्यामुळे ओबीसीच्या लोकांनी ताठमानेने पुढे आले पाहिजे. आम्ही महाराष्ट्रात संघर्ष यात्रा काढत आहोत. जरांगेने किती माणसं गोळा करायची, काय करायचे ते त्यांनी करावे. ओबीसी हे शांतपणे पाहत आहे. ओबीसीच्या तरुणांना आणि सगळ्या लोकांना हे समजत आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना माझं सांगणं आहे, ओबीसी शांत आहे, ओबीसीचा आवाज दिसत नाही असं तुम्ही समजू नका. दोगल्या आणि डुप्लिकेट मंडल यात्रा काढण्याच्या भानगडीत sharadpawar यांनी पडू नये आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा ओबीसीच्या स्टेजवर जाऊन मोठमोठ्या गप्पा करण्यापेक्षा ओबीसींचे प्रश्न लवकरात लवकर सोडवावेत, नाहीतर आम्ही सत्ताधारी आणि विरोधकांना निवडणुकीत त्यांची जागा दाखवणार आहोत. गावागावात आता सगळ्यांनीच ओबीसीचे दाखले काढल्याने आता ओबीसींचं आरक्षण संपलं आहे. त्यामुळे ओबीसी बांधवांना विनंती आहे, तुमचं ओबीसी आरक्षण घेऊन हे टगे आता निवडणुकीला उभे राहणार आहेत. फुले, शाहू, आंबेडकरांनी या सामाजिक न्यायासाठी गावगाड्यातल्या प्रत्येक माणसांना मान सन्मान इज्जत मिळण्यासाठी जे आरक्षण दिलं ते आरक्षण संपवण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधक घाट घालत असल्याचा आरोप lakshmanhake यांनी केला. शरद पवारांनी केलेल्या काळी कृत्याची उपरती म्हणून ही मंडल यात्रा नागपूरमध्ये जाऊन काढली असल्याचा आरोप हाके यांनी केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.